भाजप आणि शिवसेनेच्या युतीवर काल एकदाचे शिक्कामोर्तब झाले. दोन्ही पक्षांनी समझोता करून आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र लढण्याचा निर्णय घेतलाय. युतीचा निर्णय झाला असताना दुसऱ्याच दिवशी शिवसेनेकडून मुखपत्र सामनाच्या अग्रलेखातून भाजपवर अप्रत्यक्ष टीका केली. निवडणुकीपूर्वी एखादा दहशतवादी हल्ला होईल आणि त्यानंतर एखादे छोटे युद्ध खेळून निवडणुका जिंकल्या जातील असा राजकीय आरोप काही दिवसांपूर्वीच झाला. अशा आरोपांना पुष्टी मिळेल असे वर्तन राज्यकर्त्यांनी करू नये. लोकांच्या मनातील खदखद लाव्हारसाप्रमाणे उसळून बाहेर येईल आणि त्यांना आवरणे कठीण जाईल. दंगली आणि दहशतवादी हल्ले हे निवडणुका जिंकण्याचे साधन ठरू नये. तसे कोणी करीत असेल तर ईश्वर त्या सर्वच राजकीय पक्षांना सुबुद्धी देवो, असे म्हणत भाजपला अप्रत्यक्ष टोला शिवसेनेने सामनाच्या अग्रलेखातून लगावलाय.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.